नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नीट यू जी दोन हजार पंचवीसचे निकाल लागून आज जवळपास दहा दिवस होत आलेले आहेत. आता लवकरच महाराष्ट्रामध्ये तसेच ऑल इंडिया कोटामध्ये एम बी बी एस आणि बी डी एसची प्रवेश प्रक्रिया सुरू होऊ शकते. महाराष्ट्रामध्ये एम बी बी एसचे राऊंड कशा प्रकारे चालतात, विद्यार्थ्यांनी कोणकोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, महाराष्ट्रामध्ये एकूण किती राऊंड होतात, तर या संपूर्ण प्रोसेस संदर्भाने आपण या व्हिडिओमार्फत माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेट्ससाठी balaji educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट्स टाईम टू टाईम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण फक्त जे काही महाराष्ट्रातील एम बी बी एसचे राऊंड होतात, म्हणजेच state quota eighty five percent, त्या कोटातील राऊंड संदर्भाने माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रातील मॅक्झिमम विद्यार्थी याच कोटामध्ये पार्टिसिपेट करतात व या कोटामार्फतच या कोर्सेसमध्ये प्रवेश घेतात. तर विद्यार्थी मित्रांनो, या पूर्ण जो काही आपला व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण नऊ पॉईंट पाहणार आहोत. कोणते नऊ पॉईंट आहेत व त्या नऊ पॉईंटवर तुम्ही कशा प्रकारे लक्ष दिलं पाहिजे ही संपूर्ण माहिती आता आपण घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, एम बी बी एस आणि बी डी एस ही जी प्रवेश प्रक्रिया आहे या दोन्हीही कोर्सेससाठी ती सोबतच चालत असते. या दोन्हीही कोर्सेसची सिलेक्शन लिस्ट सोबतच येत असते. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना बी डी एस करायचं आहे असे विद्यार्थी देखील हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहू शकतात. तर पहिला जर आपण मुद्दा पाहिला तर सर्वात अगोदर जे काही प्रवेश प्रक्रियेचे वेळापत्रक आहे ते आपल्याला सी ई टी सेलमार्फत दिलं जातं. वेळापत्रक आल्यानंतर ज्याही विद्यार्थ्यांना यावर्षी एम बी बी एस किंवा बी डी एस या राऊंडमध्ये भाग घेऊन प्रवेश घ्यायचा आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना सी ई टी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर जी काही नोंदणी आहे म्हणजेच रजिस्ट्रेशन करावे लागते. रजिस्ट्रेशनमध्ये देखील अनेक प्रोसेसेस आहेत. त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं, कोणती माहिती तुम्ही त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या फिल केली पाहिजे ही माहिती आपण तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये देणार आहोत.
ह्या दोन स्टेप तुम्ही लक्षात ठेवा. सर्वात अगोदर जे काही वेळापत्रक आहे ते पब्लिश केलं जातं, त्यानंतर नोंदणीची प्रक्रिया सुरू होते. नोंदणी झाल्यानंतर जे काही डॉक्युमेंट अपलोड आहे ते डॉक्युमेंट्स आपल्याला या ठिकाणी अपलोड करावे लागतात. जे काही तुमचे कॅटेगरीचे सर्टिफिकेट आहेत, दहावी बारावी मार्कशीट, सनद, तुमचा रहिवासी दाखला, त्यासोबतच जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये आहेत या विद्यार्थ्यांना त्यांच्या कॅटेगरीचे सर्व certificate, caste certificate, caste validity, non creamy layer certificate व इतर जे काही सर्टिफिकेट तुमच्या कॅटेगरीला लागू आहेत असे सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला या तिसऱ्या स्टेपमध्ये अपलोड करावे लागतात व जी काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस आहे ती या ठिकाणी होत असते. त्यानंतर फॉर्म सबमिशन आणि फीस पेमेंट. व्यवस्थित फॉर्म भरणं झाल्यानंतर जी काही रजिस्ट्रेशन फीस आहे, मग तुम्ही स्टेट कोटामार्फत प्रवेश घेणार आहात, ऑल इंडिया कोटा किंवा मॅनेजमेंट कोटामार्फत प्रवेश घेणार आहात, त्या कोर्सेससाठी जी काही ऑनलाईन रजिस्ट्रेशन फीस आहे ती फीस पे करून तुम्ही जो काही तुमचा फॉर्म आहे तो व्यवस्थितरित्या सबमिट करू शकता. आतापर्यंत आपण चार मुद्दे पाहिलेले आहेत. या मुद्द्यांपर्यंत तुमची जी काही रजिस्ट्रेशनची प्रोसेस आहे ती व्यवस्थितरित्या पार पाडणं फार महत्त्वाचं आहे. जर यापैकी एकाही स्टेपमध्ये तुमच्या हातून थोडीशी देखील चूक झाली तर तुमचं रजिस्ट्रेशन व्यवस्थित होणार नाही व तुम्हाला प्रवेश प्रक्रियेसाठी अपात्र ठरवण्यात येऊ शकतं. त्यामुळे या ज्या काही स्टेप्स आहेत त्या फार व्यवस्थित करणं आवश्यक असतं. त्यापुढे जर आपण विचार केला तर आतापर्यंत विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन, डॉक्युमेंट अपलोड आणि फीस पेमेंट झालेलं आहे. ही सर्व माहिती सी ई टी सेलकडे गेल्यानंतर एक provisional S M L list म्हणजेच स्टेट मेरिट लिस्ट पब्लिश केली जाते. या लिस्टमध्ये आपल्याला ज्याही विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रातील प्रवेश प्रक्रियेमध्ये नोंदणी केलेली आहे अशा सर्व विद्यार्थ्यांची माहिती मिळत असते. या एस एम एल लिस्टमध्ये तुम्हाला तुमच्या कॅटेगरीसमोर किती विद्यार्थी आहेत, तुमच्यापेक्षा जास्त मार्क पडणारे महाराष्ट्रात एकूण किती विद्यार्थी आहेत व किती विद्यार्थ्यांनी यावर्षी मेडिकल प्रवेश घेण्यासाठी नोंदणी केलेली आहे ती संपूर्ण माहिती आपल्याला या प्रोव्हिजनल एस एम एल लिस्टमध्ये मिळत असते.
त्यानंतर जी काही करेक्शन विंडो आहे, म्हणजे फॉर्म भरते वेळेस तुमच्या हातून जर काही चुका झाल्या असतील तर त्या चुका दुरुस्ती करण्यासाठी correction window C E T सेलमार्फत देण्यात येते. या वेळेमध्ये तुमच्या हातून ज्या काही छोट्या मोठ्या चुका झालेल्या आहेत त्या तुम्ही दुरुस्ती करू शकता. हे झाल्यानंतर जी सातवी स्टेप आहे त्यामध्ये जे काही फायनल एस एम एल आहेत, करेक्शन विंडोमध्ये काही विद्यार्थ्यांचे फॉर्म रिजेक्ट होतात, काही विद्यार्थी दुरुस्ती करतात. ही संपूर्ण प्रोसेस झाल्यास final S M L list publish होते व या लिस्टमध्ये जो काही तुमचा एस एम एल फायनल असेल व कॅटेगरी रँक असेल त्यानुसारच तुम्हाला यापुढे महाराष्ट्रामध्ये एम बी बी एस आणि बी डी एस या कोर्सेससाठी प्रवेश मिळतात. Final S M L list आल्यानंतर विद्यार्थ्यांना जे काही ऑप्शन फॉर्म फिलअप आहेत, म्हणजेच कॉलेजेसची चॉईस फिलिंग यासाठी वेळ दिला जातो. मग विद्यार्थी त्याच्या मार्कनुसार व जो काही या एस एम एल लिस्टमध्ये विद्यार्थ्याचा एस एम एल आलेला आहे त्यानुसार M B B S, B D S या कोर्सेसची चॉईस फिल करू शकतो. ही चॉईस फिलिंगची प्रोसेस झाल्यानंतर राऊंड वन डिक्लेअर केले जातात. राऊंड वनमध्ये जी काही सिलेक्शन लिस्ट आहे ती पब्लिश केली जाते व या लिस्टमध्ये तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालं आहे ही माहिती तुम्हाला दिली जाते. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळाले आहेत किंवा ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळाले नाहीत अशा सर्व विद्यार्थ्यांची माहिती आपल्याला या सिलेक्शन लिस्टमध्ये मिळत असते व अशा प्रकारे राऊंड वनचे निकाल जाहीर करण्यात येतात. राऊंड वन नंतर जो काही राऊंड टू आहे, राऊंड थ्री आहे, त्यानंतर जे काही कॅप राऊंड, मॉपअप राऊंड व स्ट्रे वॅकन्सी राऊंड अशा प्रकारे महाराष्ट्रातील एम बी बी एस आणि बी डी एसची सिलेक्शन प्रोसेस चालत असते. राऊंड वनमध्ये आपल्याला ऑप्शन फॉर्म फिलअप टाकण्यासाठी वेळ दिला जातो. त्याचप्रमाणे राऊंड टू, राऊंड थ्री व स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये देखील ऑप्शन फॉर्म फिलअप करण्यासाठी वेळ दिला जातो. ऑप्शन फॉर्म फिलअप ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे. या स्टेपमध्येच अनेक विद्यार्थ्यांच्या हातून चुका होतात व त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळत नाही व तुमच्यापेक्षा कमी गुण असलेल्या विद्यार्थ्याला जर त्याने एखाद्या व्यवस्थित व्यक्तीची मदत घेतलेली असेल, चॉईस फिलिंग व्यवस्थित केलेली असेल तर त्या विद्यार्थ्याला या ठिकाणी अलॉटमेंटचे चान्सेस जास्त राहतात. ही जी काही प्रोसेस आहे ही प्रोसेस फार व्यवस्थितरित्या पार पाडणं आवश्यक असतं, कारण एकाही स्टेपमध्ये तुमच्या हातून जर चूक झाली तर तुम्ही काउन्सिलिंग प्रोसेसमधून बाहेर पडू शकता व विद्यार्थ्याला नंतर रिपीट करण्याची देखील वेळ येऊ शकते.
त्यामुळे जी काही तुम्ही यापूर्वी दोन ते तीन वर्षे हे मार्क घेण्यासाठी मेहनत केलेली आहे, ती मेहनत कुठेतरी वाया जाणार नाही याची काळजी करणं विद्यार्थी आणि पालकांचं प्रथम कर्तव्य आहे. त्यामुळे ही प्रोसेस जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही वैयक्तिकरित्या करू शकता, अन्यथा तुम्ही एखाद्या या क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तीची मदत घेऊन या सर्व प्रोसेसमध्ये त्या व्यक्तीचं मार्गदर्शन घेऊ शकता. या संदर्भात जर तुम्हाला ही संपूर्ण प्रोसेस बालाजी एज्युकेअरमार्फत पार पाडायची असेल तर तुम्ही नक्कीच बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या. अगदी तुमच्या नोंदणीपासून ते प्रवेश मिळेपर्यंत तुम्हाला योग्य मदत व मार्गदर्शन केलं जाईल. ज्याही गरजू विद्यार्थ्यांना बालाजी एज्युकेअरमार्फत आपली ही संपूर्ण मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडायची असेल, अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. अन्यथा या व्हॉट्सॲप नंबरवर विद्यार्थ्याचं स्कोअर कार्ड शेअर करून पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला वैयक्तिक माझ्याकडून रिप्लाय दिला जाईल. तसेच जर कोणत्या विद्यार्थ्याला व पालकाला पेड काउन्सिलिंग संदर्भाने कॉलवर माहिती हवी असेल तर तुम्ही या नंबरवर नव्याण्णव साठ बेचाळीस सहासष्ट पंच्याण्णव या नंबरवर डायरेक्टली कॉल करून पेड काउन्सिलिंग संदर्भाने माहिती घेऊ शकता. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना बालाजी एज्युकेअरमध्ये नोंदणी करायची आहे अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्या, कारण आता लवकरच मेडिकल प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे. एकदा मेडिकल प्रवेश प्रक्रिया सुरू झाली तर त्यानंतर आपण आपले रजिस्ट्रेशन बंद करत असतो, कारण जे काही विद्यार्थी आपल्याकडे एनरोल झालेले आहेत त्याच विद्यार्थ्यांना आपण आपला पूर्ण वेळ देतो व विद्यार्थ्यांचं जे काही ॲडमिशन आहे ती आपली फर्स्ट प्रायोरिटी असते. त्यामुळे एक वेळेस जर रजिस्ट्रेशन सुरू झाले तर त्यानंतर तुम्हाला आमची मदत घेता येणार नाही. आता रजिस्ट्रेशन सुरू होण्या अगोदर जो काही वेळ आहे त्यामध्येच तुम्ही बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंग जॉईन करू शकता. तरी गरजूंनी लवकरात लवकर संपर्कामध्ये या. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.